श्री स्वामी समर्थ नमस्कार कृतिका फॅशन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे चला तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत प्रिन्सेस कट ब्लाऊजची डायरेक्ट कपड्यावर कटिंग तर बघा आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे अगदी आपण स्टेप बाय स्टेप माहिती बघणार आहोत जरी सुद्धा तुम्ही नवीन असेल तरी सुद्धा सहज तुम्हाला व्हिडिओमध्ये माहिती भेटली पाहिजेत आणि महत्त्वाचा पॉईंट म्हणजे तुम्ही बघा आपल्या व्हिडिओमधून टेक्निक शिकला पाहिजे म्हणजे तुम्हाला याच मापाच्या साईजचं ब्लाऊज कटिंग करता आलं पाहिजे किंवा प्रत्येक साईजच्या मापाचं कटिंगची टेक्निक तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून शिकायची आहे चला तर सुरुवात करूया तर बघा सर्वात आधी आपल्याला ब्लाऊजची उंची हवी घ्यायची आहे तर आपल्याला जे मेजरमेंट लागणार आहे ते बघून घेऊयात तर बघा तयार उंची हवी आहे आपल्याला तेरा इंच तर त्याच्यामध्ये वन प्लस ॲड करून घ्यायचं आहे म्हणजे चौदा इंच तेव्हा आपल्याला चौदा इंच घेतल्यानंतर बरोबर आपल्याला तेरा इंच उंची तयार भेटणार आहे तर बघा इथे साईज आहे आपली साडेतीस इंच कमर आहे अठ्ठावीस शोल्डर आहे आपल्या इथं नऊ इंच तर नऊ इंच आपल्या मा गळाचं शोल्डर आहे ब्लाऊजच्या मापाहून घेतलेलं आहे आपण अंगाहून जर हे शोल्डर याच साईजचं अंगाहून जर तुम्ही माप मोजून घेतलं तर तुमचं शोल्डर हे जास्त बसेल म्हणजे जास्त भेटेल तुम्हाला तर एवढं मात्र लक्षात ठेवायचं आहे जेव्हा तुमचं शोल्डर अकरापर्यंत आहे तर असं समजायचं आहे की तुम्ही ते ब्लाऊजहून मेजरमेंट घेतलेलं आहे आणि अकराच्या वरती जे शोल्डर असणार बारा तेरा चौदा तर ते असं समजायचं आहे तुम्हाला ते अंगाहून माप घेतलेलं आहे एवढा हा क्लिअर पॉईंट आहे आणि महत्त्वाचा सुद्धा आहे तर बघा शोल्डर आहे आपलं नऊ तर वन प्लस ॲड करून होतं दहा आणि आपल्याला जेव्हा आपण शोल्डर घेतो तेव्हा घ्यायचं आहे आपल्याला पाच इंच ठीक आहे पुढचा गळा आहे आपला इथे सहा इंच मागचा गळा आहे नऊ इंच डॉट पॉईंट आहे आपला इथे साडेआठ इंच तर घ्यायचा आहे आपल्याला साडेनऊ इंच तेव्हा आपल्याला तो भेटेल साडेआठ इंच तर बघा बाहीची उंची आहे साडेतीन इंच आणि दंडघेर आहे पाच पॉईंट दोन इंच दोन लाईन म्हणजे सव्वा पाच इंच चला तर मग आता आपण सुरुवात करूया तर बघा सर्वात मेन प्रोसेस म्हणजे बघा इथे मी अस्तर घेतलेला आहे बघा तर बघा इथे मी अस्तर घेतलेला आहे बघा अस्तर असं बरोबर मी प्रेस करून घेतलेलं आहे अस्तर तुम्हाला घेताना अशा वळ्या वगैरे पडलेल्या असतील तर सर्वात मेन पॉईंट म्हणजे अस्तर हे प्रेस करून तुम्हाला इथे घ्यायचं आहे ठीक आहे बघा अस्तर प्रेस करून घेतल्यानंतर काय करायचं आहे आता आपल्याला टाकायचं आहे उंचीचं माप तर सर्वात आधी आपल्याला पाठीमागचा गळा कटिंग करून घ्यायचा आहे पाठीमागचा भाग तयार करून घ्यायचा आहे आणि पाठीमागच्याच भागाहून फ्रंट भाग तयार करायचा आहे चला तर सुरुवात करूया तर बघा सर्वात आधी आपण सरळ एक लाईन ड्रॉ करून घेऊयात तर हे बघा ही सरळ लाईन आपण ड्रॉ कशासाठी करतो की हे बघा जेणेकरून आपला कपडा जिथे असा खालीवरी असेल तर तो मागे पुढे झाला म्हणजे आपल्याला कटिंग एकसारखाच आपल्याला कपडा हवा असतो तर त्याच्यामुळे आपण इथे सरळ लाईन इथे ड्रॉ करतो तर बघा आता काय करायचं आहे आता टाकायचं आहे आपल्याला इथे उंचीचं माप तर बघा बरोबर आहे. बघा अशा पद्धतीने टेप ठेवायचा आहे आपल्याला आणि उंचीचं माप टाकायचं आहे. तर तयार उंची हवी आहे आपल्याला तेरा इंच, तर घ्यायचं आहे आपल्याला चौदा इंच. बघा चौदा इंचावर मार्जिन करायचं, परत त्याच पद्धतीने पुढे टेप ठेवायचा, परत एकदा एक चौदा इंचावर मार्जिन करायचं आहे. हे बघा आता हे मार्जिन आपण दोन ठिकाणी का केलेलं आहे ते बघून घेऊया सर्वात आधी. तर दोन ठिकाणी आपण याच्यासाठी केलेलं आहे. बघा जिथे आपण एकसारखी ही शोल्डरची जी लाईन आहे ते एकसारखी दोन ठिकाणी मार्जिन केल्याने एकसारखी लाईन आपली ड्रॉ होते. आणि बघा आता घ्यायचं आहे आपल्याला शोल्डर. तो शोल्डर किती आहे आपलं नऊ, नऊ मध्ये वन प्लस ॲड केलं तर झालं दहा आणि दहाचं अर्ध झालेलं आहे ते पाच इंच. बघा परत त्याच पद्धतीने पुढे टेप ठेवायचा आणि पाच इंचावर मार्जिन करायचं. दोन ठिकाणी मार्जिन केल्यानंतर ही जी मार्जिन रेषा आहे ती सर्वात आधी आपण इथे ओढून घेऊयात. बघा अशा पद्धतीने. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला आर्मोल घ्यायचा आहे. तर आर्मोल घ्यायचा आहे आपल्याला इथे सव्वा पाच इंच, म्हणजे पाच इंच आणि दोन लाईन. बघा सव्वा पाच इंच आपण इथे आर्मोल घेतलेला आहे आणि सरळ लाईन सर्वात आधी ड्रॉ करून घेऊयात. ठीक आहे. बघा आता आपली साईज आहे साडेतीस इंच, तर साडेतीस इंचाचा एक चौथा भाग करायचा. बघा आता पंधराचा होतो एक चौथा भाग साडेसात इंच, बरोबर साडेसात इंच एक पंधराचा एक चौथा भाग होतो आणि एक लाईन अर्ध्या इंचातली डबल एक लाईन घ्यायचा, म्हणजे साडे साडेसात इंच आणि एक लाईन. हे बघा अशा पद्धतीने म्हणजेच तीस इंचाचा आपला एक चौथा भाग होतो. त्यानंतर दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. ठीक आहे. बघा आता बघा कमर, तर कमर किती आहे आपली अठ्ठावीस, तर सात चूक अठ्ठावीस, अठ्ठावीस एक चौथा भाग येतो सात इंच, एक इंच पाठीमागच्या डॉटसाठी घ्यायचा आहे आणि दीड इंच शिलाई मार्जिन. हे बघा आता ही जी मार्जिन रेषा आहे ती घ्यायची आहे सर्वात आधी आपल्याला इथे ओढून. बघा सर्वात आधी आपण ही मार्जिन रेषा ओढून घेतलेली आहे. आता बघा सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे शोल्डर आणि आर्महोल आपल्याला हाफ इंच डाऊन करायचा आहे. बघा तर अशा पद्धतीने हे बघा हाफ इंच, हे बघा अगदी स्पष्टपणे मी स्केल बघा कशी ठेवलेली आहे. तर अजून परत अजून तुम्हाला डिटेलमध्ये समजून सांगते रेष ओढल्यानंतर. हे बघा आता हाफ इंच आपण इथे शोल्डर डाऊन केलेला, आला लक्षात. तर हाफ इंच आपण इथे गळ्याच्या साईडने हाफ इंच म्हणजे हे बघा बरोबर गळ्याच्या साईडने आपण हाफ इंच इथे डाऊन केलेला आहे. आपण आता इथे गळा ड्रॉ करतो सव्वा दोन इंच. हे बघा सव्वा दोन इंच आपल्याला गळा घ्यायचा आहे, आलं लक्षात. हे बघा सव्वा दोन इंच गळा खोलायचा आहे. सव्वा दोन इंच गळा खोलल्यानंतर आता हा आपला गळ्यामध्ये भाग तर जाणारच आहे जेवढा घ्यायचा आहे तुम्हाला.
जेवढा तुम्ही गळा तयार करायचा ते तुमच्यावर डिपेंड आहे. तर आपलं शोल्डर आहे हे बघा इतकं, तर शोल्डरमध्ये अगदी आपलं किती लाईन बघा इथे क्रॉस झालेली आहे, अगदी अगदी दोन लाईन. तर त्या दोन लाईनमुळेच खूप फरक येतो. जर तुम्ही सरळ सरळ जर कटिंग केली, हे जर डाऊन केलं नाही तुम्ही शोल्डर, तर काय होतं तुमचं शोल्डर जास्त उतरतं. हे बघा, त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला आर्मोल डाऊन करायचं आहे हाफ इंच. हे बघा अर्धा इंच आर्मोल डाऊन करायचं. ज्या पद्धतीने आपण शोल्डर डाऊन केलं त्याच पद्धतीने आर्मोल सुद्धा आपल्याला डाऊन करायचं. ठीक आहे, बघा आता काय करायचं, हा जो पॉईंट आहे हे बघा हा पॉईंट आहे, त्या पॉईंटपासून एका इंचावर पहिली गोलाई द्यायची आहे आणि तिथून पुढे दुसरी गोलाई द्यायची आहे सव्वा दोन इंच. हे बघा मार्जिन करायचं. आणि आता आपल्याला पै कोणत्या गोलाईचं गरज पडणार आहे, पाठीमागचाच भाग आपण सर्वात आधी तयार करून घेणार आहोत, नंतर फ्रंट भाग. तर आपल्याला हीच गोलाई इथे आखायची आहे. हे बघा, तर आपण इथे गोलाई आखून घेतलेली आहे. बघा हे बघा आपला पाठीमागचा आता भाग तयार होतच आलेला आहे. आता घ्यायचा आहे आपल्याला गळा. तर पाठीमागचा गळा हवा आहे आपल्याला इथे नऊ इंच. तर बघा सर्वात आधी आता काय करायचं, शोल्डर जोडण्यासाठी अर्धा इंच मार्जिन सोडून द्यायचं किंवा पकडून चालायचं. नऊ आहे तर अर्धा इंच जास्त वाढवायचं आहे, तुम्हाला साडेनऊ इंच घ्यायचं आहे. म्हणजे शोल्डर जोडण्यासाठी आपल्याला अर्धा इंच मार्जिन लागतं. त्यानंतर अडीच इंचावर असं मार्जिन करूयात आणि सर्वात आधी ते बॉक्स बनवून घेऊयात आपण. ठीक आहे, बघा बॉक्स बनवून घेऊयात आणि नंतर तुम्हाला हवा तो गळा इथे तुम्ही तयार करू शकता. तर इथे बघा मी सिंपल गोलच गळा आकार देत आहे. ठीक आहे, त्यानंतर हे बघा त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला टक्स देऊन घ्यायचा आहे, लगेचच टक देऊन घ्यायचा आहे. बघा तर टक्स पॉईंटची मार्जिन करायचं आहे बघा चार इंचावर आणि टकची उंची आपल्याला इथे घ्यायची आहे, तुम्ही तुमच्या उंचीनुसार घेऊ शकता. तर इथे घेत आहे मी साडेतीन इंच. त्यानंतर आपल्याला मार्जिन द्यायचं आहे इकडून अर्धा इंच आणि इकडून अर्धा इंच. तर बघा पाठीमागचा भाग आपला आखून झालेला आहे. तर घ्यायचा आहे आपल्याला आता कटिंग करून. कटिंग हे बघा मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की कटिंग करताना योग्य पद्धतीने कटिंग करायची, ज्या पद्धतीने आपण मार्जिन केलेलं आहे त्याच पद्धतीने कटिंग करायचं आहे. हे बघा जर तुमचं कटिंग जर छान झालं तर तुमचं स्टिचिंग सुद्धा छान होणार आणि स्टिचिंग जर छान झालं तर तुमचं फिनिशिंग सुद्धा छान येणार आणि फिनिशिंग छान झालं तर तुमचं ब्लाऊज सुद्धा तयार छानच तयार होणार. तर ही काळजी सुरुवातीपासून जर तुम्ही काळजीपूर्वक अगदी पॉईंटनुसार जर ब्लाऊज शिवलं तर तुम्हाला रिझल्ट सुद्धा तेवढा छान भेटणार आहे.
तर बघा आता आपण इथे पाठीमागचा भाग कटिंग करून घेतलेला आहे. तर सर्वात आधी काय करूयात, इथे थोडंसं गळ्याच्या साईडने कट करून घेऊयात, म्हणजे आपल्याला हे बघा टक्स थोडासा कट करून घेऊयात. त्यानंतर हे बंद शिलाई आपली जी समजायला तुम्हाला सोपं जाईल आणि दिसायला सुद्धा खूप भारी दिसेल. आणि तुम्हाला हे बघा असे आपण कट मारून घेतलेला आहे. चला तर आता याच्याहूनच फ्रंट भाग कसा मार्जिन करायचा आहे ते बघूयात. तर बघा त्याआधी काय करूयात, सर्वात आधी आपण सरळ एक अशी लाईन ड्रॉ करून घेऊयात. बघा हे बघा सरळ आपण अशी लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. त्यानंतर काय करायचं आहे, एक इंचाचं मार्जिन करायचं आहे आणि परत एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. म्हणजेच आपण इथे एका इंचाचं मार्जिन इथे सोडलेलं आहे. आलं लक्षात? तर बघा इथे आपण एका इंचाचं मार्जिन करून घेतलेलं आहे. आता बघा आता काय करायचं आहे, आता समजा तुम्हाला बेल्ट तयार करायचा आहे तर बघा बेल्ट किती घ्यायचा आहे तुम्हाला अडीच इंचाचा. बघा अडीच इंचाचं असं मार्जिन करायचं आणि हे जे अडीच इंच आहे ते बघा असा कपडा दुमडायचा आहे बघा आणि असं बरोबर ठेवायचं आहे. ठीक आहे, अडीच इंच जेवढा तुम्ही कपडा दुमडलेला आहे तेवढा ठेवायचा आहे आणि सरळ सरळ मार्जिन करून घ्यायचं आहे. सर्वात आधी बघा जसं आहे तुम्हाला इथे सर्वात आधी जसं आहे तसं इथे मार्जिन करून घ्यायचं आहे. हे बघा जसं आहे तसं आपण इथे मार्जिन करून घेतलेलं आहे. आलं लक्षात? बघा त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला द्यायचा आहे आर्मोल आकार. एकदम सोपी ट्रिक सांगत आहे, व्हिडिओ काळजीपूर्वक बघा आणि तसं ट्राय सुद्धा करा, नुसतंच बघून स्किप करू नका. म्हणजे तुम्हाला प्रॉपर ज्या जेव्हा तुम्ही बघितला आणि ज्या शिवून अशाच पद्धतीने शिवायचा प्रयत्न केला तरच तुम्हाला ब्लाऊज कटिंग जमणार आहे. त्यानंतर बघा समोरचा गळ्याचं मार्जिन करायचं आहे. तर आपला समोरचा गळा आहे सहा इंच. तर बघा मार्जिन सोडून द्यायचा आहे. शोल्डर जोडण्यासाठी पकडून जर चला तर साडेसहा घ्यायचा आहे. अडीच इंच आपल्याला असं मार्जिन करायचं आहे बघा. आणि त्यानंतर गळ्याला इथे आकार देऊन घ्यायचा आहे. तर प्रिन्सेस कटच्या ब्लाऊजला तुम्ही हवा तो इथे आकार देऊ शकता. हे बघा गोल गळा मी इथे आकार देऊन घेतलेला आहे. आता बघा आता घ्यायचा आहे आपल्याला डॉट पॉईंट. तर बघा आपल्याला साडेनऊ इंच इथे डॉट पॉईंट घ्यायचा आहे बघा.
ठीक आहे, साडेनऊ इंचावर बरोबर डॉट पॉईंट आलेला आहे आपला. आणि त्यानंतर डॉटची रुंदी घ्यायची आहे आपल्याला इथे साडेतीन इंच किंवा सव्वा चार इंच, साडेतीन घेतली तरी चालेल, साईज आपली लहान आहे. तर बघा साडेतीन इंच डॉटची उंची आणि रुंदी, उंची रुंदी बघा इथं बरोबर असं मार्जिन रेषा ओढून घ्यायची आहे. बघा त्यानंतर काय करायचं आहे, या पॉईंटवर नुसार एक इंच वरती मार्जिन करायचं आणि त्यानंतर काय करायचं, ही जी कटोरी आहे आपल्याला आखून घ्यायची आहे. हे बघा त्यानंतर काय करायचं आपल्याला एक इंच इथे मार्जिन करायचं आणि त्यानंतर ही जी मार्जिन रेषा आहे ती आपण इथे अशी देऊन घेऊयात. त्यानंतर बघा टक्स पॉईंट घ्यायचा आहे. बघा अगदी तुम्हाला दिसत नसेल तर अजून क्लिअर कपडा वरती इकडे म्हणजे अजून क्लिअर कळेल. ठीक आहे, तर बघा त्यानंतर डॉट पॉईंट तुम्ही पप करायसाठी एक तीन इंच घ्यायचा आहे आपल्याला आणि ते द्यायचं आहे प्रिन्सेस कट आकार. हे बघा प्रिन्सेस कट आकार तुम्हाला अशा पद्धतीने इथे देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर बघा हे जे आहे तुम्हाला इथे अगदी थोडंसं वरती मार्जिन करायचं आहे अर्धा इंच आणि ही जी मार्जिन रेषा आहे ती इथे आपण अशी ओढून घेऊयात. बघा आणि बघा त्यानंतर काय करायचं आहे, ही जी रेषा आहे सर्वात आधी ती मोजून घ्यायची आहे. बघा तीन इंच आणि दोन लाईन आपली आलेली आहे, तर ती आपल्याला सर्वात आधी मार्जिन करायचं, तीन इंच आणि दोन लाईन या बाजूने सुद्धा. आणि ही जी मार्जिन रेषा आहे ती आपल्याला आता नंतर मार्जिन करायचं. ते बघा आता काय करायचं, ही किती हा पॉईंट किती घेतलेला आहे बघा आपण तीन इंच. ठीक आहे, बघा तीन इंचाचा हा पॉईंट आपण घेतलेला आहे. तर बघा पाठीमागचा भाग, आता हा हा आहे आपला पाठीमागचा भाग. तर आता काय झालेला आहे बघा, हा एक इंचाचा आपण इथे मार्जिन घेतलेला आहे. तर ॲज it is असं ॲज it is असं कॉपी होऊन आपल्याला फ्रंट भागाला सुद्धा एका इंचाचं मार्जिन आपलं आलेलं आहे. तर तीन इंचामधलं एक इंच गेलं, राहिलं दोन इंच, तर दोन इंचावर मार्जिन करायचं. आणि परत बघा इकडे आपल्याला हे जो पार्ट प्रिन्सेस कट आकार जोडण्यासाठी सव्वा इंच मार्जिन लागतं ते घ्यायचं आहे. आणि ही बघा मार्जिन रेषा आपल्याला सर्वात आधी अशी ओढून घ्यायची आहे. आणि त्यानंतर ही जी रेषा आहे ही सुद्धा आपल्याला इथे बरोबर अशा पद्धतीने इथे ओढून घ्यायची आहे. बघा फ्रंट समोरचा भाग आपला इथे आखून झालेला आहे. आपल्याला आता फक्त बेल्ट आखायचा आहे, तर बेल्ट कशा पद्धतीने कटिंग करायचं ते सुद्धा बघूयात आपण. चला तर मग इथे कटिंग करून घेऊयात.
तर बघा समोरचा भाग आपण इथे कटिंग केलेला आहे. आता कटिंग करायचा आहे आपल्याला बेल्ट. तर बघा आता आपल्याला बेल्ट कटिंग करायचं आहे. तर बेल्ट कटिंग करण्यासाठी सर्वात आधी आपण काय करूयात, सरळ एक मार्जिन ओढायची आहे. बघा इथे सरळ रेष ओढून घ्यायची आहे बघा सर्वात आधी. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला एक सव्वा इंच मार्जिन करायचं आहे. बघा सव्वा इंच आपल्याला एक मार्जिन करायचं आहे आणि सरळ लाईन परत एक ओढून घ्यायची आहे. बघा सरळ लाईन इथे ओढायची आहे. बघा एकदम सोपी पद्धत आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर बघा सर्वात आधी आता आपण सरळ लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. बघा आता हा पाठीमागचा भाग आहे तो आपल्याला सरळ सरळ इथे ठेवून घ्यायचा आहे आणि असं मार्जिन करून घ्यायचं आहे. बघा हे बघा अशा पद्धतीने आपण सरळ सरळ इथे मार्जिन करून घेतलेला आहे. त्यानंतर काय करायचं आहे बघा, अडीच इंच अडीच इंच आपला बेल्ट आहे तर अडीच इंच सरळ असं मार्जिन रेषा ओढून घ्यायचं आहे आणि सरळ लाईन ड्रॉ करायची आहे. बघा हे बघा सरळ लाईन ड्रॉ केल्यानंतर काय करायचं आहे, अर्धा इंच वरती मार्जिन करायचं आहे आणि बघा इथे एक दोन इंच दोन इंचाहून असं बेल्टला नोक देऊन घ्यायचं आहे. आणि बघा आता करायचं आहे आपल्याला बेल्ट कटिंग. तर बघा हे झालेलं आहे आपला बेल्ट कटिंग. हा आहे आपला समोरचा भाग बघा आणि हा आहे पाठीमागचा भाग. तर पाठीमागच्या गळ्याचा भाग सुद्धा आपण आकार सुद्धा इथे कटिंग करून घेऊयात.
आणि धन्यवाद. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.